नवापूर तालुका अठ्ठेचाळीसावे विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन मेळावा शासकीय आश्रमशाळा ढोंग सागाळी येथे आयोजित करण्यात आले होते. दिनांक पाच व सहा जानेवारी हे दोन दिवस आयोजित विज्ञान प्रदर्शनाला उद्घाटक म्हणून नवापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी देविदास देवरे, अध्यक्षस्थानी आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे, नवापूर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी रमेश देसले, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश चौरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नंतर आश्रमशाळा ढोंग सागाळी येथील विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागतगीत सादर केले. प्रास्ताविकात गटशिक्षण अधिकारी रमेश देसले यांनी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना व कल्पना मांडण्याची संधी उपलब्ध व्हावी यासाठी या ठिकाणी हे आपलं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. कुठल्याही देशाचा जर विकास व्हायचा असेल तर त्या देशात विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विकास किती प्रमाणात झाला याच्यावर अवलंबून विकास असतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले गट विकास अधिकारी देवरे यांनी अध्यक्षीय भाषणातून विज्ञान व तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मानवी जीवन जलद व सुखकर झाले आहे. फोन पे, पेटीएम, गुगल पे यांसारख्या सुविधा या सर्व विज्ञानाची देण आहेत. शहरी भागाच्या विद्यार्थ्यांसोबतच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना देखील आणण्यासाठी शिक्षकांनी मेहनत घ्यावी अशी शुभेच्छा देत अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नंदुरबार जिल्हा माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुकेश पाटील, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मिलिंद वाघ, उपाध्यक्ष विनय गावित, सचिव अंबालाल पाटील, नवापूर मुख्याध्यापक संघाचे सल्लागार सुनील भामरे, अनुदानित आश्रमशाळा संघटनेचे अध्यक्ष दिनेश बिरारी, शिक्षण विस्तार अधिकारी डी एच माळी, विजय सोनार, माजी जिल्हा परिषद सदस्य छगन महाले, ढोंग सागाळीचे सरपंच संजय कांबळे, सुरेश पाडवी, एस सी कोकणी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक ढोंग सागाळीचे मुख्याध्यापक पाऊल गावित, एस एच पाटील यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. उच्च प्राथमिक गट व माध्यमिक गट यांमध्ये खुला, राखीव, शिक्षक निर्मिती गट, प्रयोगशाळा परिचर, दिव्यांग अशा एकूण सहा गटांमध्ये उपकरणांची विभागणी करण्यात आलेली आहे.